झाले.
चांगले आहेत का?
मस्त आहे.
आता वाजलेत रात्रीचे दहा आणि मी ना डोशांसाठीच जे ना टाकलेले डाळ तांदूळ ते ते आता दळून घेते.
दहा पीठ,
तर
कारण की उद्या आम्हाला डोसा बनवायचे आहे.
हां, यांना टिफिन डोसे यांना टिफिनसाठी डोसे बनवणार आहे मी. तर म्हटलं प्रमाण सांगून देऊ आणि नंतर मग अजून गोळ होतो.
ते सांगितलं गेलं पण
हां, तर आता इकडं मी
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
नाही तांदूळ घेतलेत मी. साधारण मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी दोन वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. इकडं माझं बाकीचं वाटण करायचं चालू आहे. चार वाट्या रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आपण आणि त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला उडदाची डाळ मोजून घ्यायची आहे. सकाळी मी पाण्यामध्ये टाकून ठेवलं आणि आता रात्रीपर्यंत ते पाण्यातच होतं. आता मी मस्त मिक्सरमध्ये वाटून घेते. वाटताना काय करायचं, आधी डाळ काढते मी, कारण डाळीचं ते चिकट चिकट होऊन जातं ना भांडं, त्याच्यानंतर मग तांदूळ काढायचं म्हणजे भांडं बरोबर व्यवस्थित क्लीन होऊन जातं. तर चला मी आता सगळं वाटण करते आणि उद्या तुम्हाला डोसा करून पण दाखवेल. रात्रभर ते पीठ एकत्र करून देईल मी, डाळीचं पण तांदूळाचं पण एका भांड्यामध्ये मिक्स करून छान फेटून घेईल आणि मग उद्या सकाळी त्याचे डोसे काढू शकतो आपण. ठीक आहे, चला. हे आता हे लास्टला मी तांदूळाचं काढलं, इकडं काढून घेते. आता आधी ना खाली आपण डाळ दळली आणि ती डाळ टाकलेली आहे आणि वरतून हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर मग म्हणजे तांदळाचं बॅटर टाकलेलं आहे. तर काही जण काय करतात, असंच असं झाकण ठेवून देतात आणि फर्मेंट होण्यासाठी म्हणजे असंच असं ठेवून देतात. तर तसं न करताय ना असं पूर्ण मिक्स करायचं. आता हे पहा तुम्ही, हे पहा आता ही डाळ डाळ आहे ना, हे असंच राहून जातं आणि मग ते दुसऱ्या दिवशी ना छान मिक्स होत नाही. बरेच जण असे करतात, त्याच्यामुळे त्यांचे डोसे पाहिजे तसे येत नाही. आता हे ना मस्तपैकी पूर्ण एकजीव होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीठ वगैरे काहीच न टाकताय ना तसंच ठेवून द्यायचं आहे. इकडं हे आलू उकळून घेतलेले आहेत मी आणि लसूण अद्रक पण आपल्याला कांडून घ्यायचं आहे. हा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, कांदा कापून घेतलेला आहे आणि ही मिरची पण कापून घेतली इकडं. आता मी फोडणी घालून घेते.
सकाळी मुलांसाठी थोडीशी फिकी भाजी बनवली होती बटाट्याची डोशांसोबत आणि टिफिन दिला त्यांचा. आणि आता आहे ना तर सगळ्यांसाठी बनवणार आहे मी बटाट्याची भाजी आणि थोडीशी तिखट म्हणजे जास्त मिरची वगैरे टाकून. तर तुम्हाला माहिती बटाट्याची भाजी साधी सोपी रेसिपी करायची, फक्त अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी जास्त टाकायची याच्यामध्ये आणि कढीपत्ता, तर याच्याने खूप छान चव येते आणि म्हणजे त्या डोशांसोबत आपण जेव्हा खातो ना तेव्हा ती भाजी खूप छान लागते.
आणि सोबत आहे ना मला मस्तपैकी खोबऱ्याची चटणीसुद्धा करायची आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर त्याची चटणी करू शकता. प्रोसेस हीच आहे, फक्त आता मी कोरडं खोबरं घेतलेलं किसून, तर त्याच्या जागी तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता. काय नाही, आपल्याला फक्त खोबऱ्याचं किस घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे, थोडासा अद्रकचा तुकडा घेतला तर चालेल, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि साखर, थोडीशी गुळचट लागते ना ती त्याच्यामुळे, आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं थोडंसं पाणी टाकून आणि एकदम मस्त चविष्ट अशी चटणी. म्हणजे ह्या चटणीशिवाय ना मला डोसे आवडतच नाही, डोसे असो इडली असो. तर पहा तुम्ही झालेली आहे अशी मस्त चटणी, तोंडी लावायला खूप छान लागते ही डोशांसोबत.
सतरंगी बरसातों में तन मन भी खो जाए. टेस्ट करा आणि सांगा सगळ्यांना.
आणि जेव्हा आपण सकाळी डोसे करायला घेतो ना तेव्हा पुन्हा हे जे पीठ आहे ना ते पूर्ण छान असं मिक्स करायचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला लागेल तशी कन्सिस्टन्सी म्हणजे बॅटर नीट पाणी टाकून आहे ना व्यवस्थित तयार करायचा. आधी एक डोसा काढून बघायचा तो व्यवस्थित जमतोय की नाही, आणि त्याच्यानंतर मग वाटत असेल जास्त घट्ट होतं आहे बुवा, जाड डोसा होतोय, तर मग थोडंसं पाणी आणखीन टाकून घ्यायचं. त्याच्यानुसार मग आपल्याला म्हणजे करता येतं ॲडजस्टमेंट. आणि आधीच सगळ्या पूर्ण याच्यामध्ये पण पाणी नाही टाकायचं. आता तुम्ही बघताय ना तिकडं व्हाईट कलरचं भांडं, ते साईडला मी त्याच्यामध्ये अर्धं पीठ काढलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून मिक्स करून मग बाकीचे डोसे काढत होती. म्हणजे कसं आपण आधीच याच्यामध्ये जर टाकून दिलं ते पातळ होऊन गेलं तर दुसरं पीठ कुठून आणायचं, त्याच्यापेक्षा आहे ना आधी साईडला अर्धं पीठ करून घ्यायचं, त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी आपल्याला टाकता येतं. समजा पातळ पण झालं तर मग आपल्याला इकडचं जे घट्ट पीठ आहे ते पण घेता येतं.
काय अजून एक का?
आणि सुरुवातीला जेव्हा आपण तवा गॅसवर ठेवतो ना तेव्हा तवा पूर्ण गरम होऊ द्यायचा, त्याच्यावर तेल टाकायचं आणि मग आपण जे पीठ आहे ना ते टाकायचं आणि गोल गोल अशी मस्त चपट्या वाटीने छान असं म्हणजे सगळीकडे सारखा असा डोसा आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हा पहिला डोसा काढल्यानंतर जेव्हा आपण प्रत्येक वेळेला दुसरे डोसे टाकत चालतो ना तर त्यावेळेला एक आहे ना कापड घेते मी, ओलं केलेलं म्हणजे एका पाण्यामध्ये भिजवलेलं कापड, आणि ते पुन्हा तवा प्रत्येक वेळेला प्रत्येक डोसा काढल्यानंतर त्या कापडने तवा पुसून घेते ओल्या कापडने, नाहीतर मग असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि हाताने असं फवारा पाण्याचा फवारा आपण तव्यावर मारून घ्यायचा, म्हणजे थोडक्यात थोडासा थंड आपल्याला तवा करायचा असतो आणि मग पुन्हा त्याच्यावर दुसरा डोसा आपल्याला टाकायचा असतो.
चांगले आहेत का?
मस्त आहे.
चटणी कशी?
चटणी पण छान आहे.
खारी आली नाही, काहीच नाही.
काय मस्त आहे.
Thank you.
आता किचन ओटा वगैरे आवरून घेते म्हटलं, पण काही ताईंची ना कमेंट होती की तुमची जी गॅस शेगडी आहे ती कोणत्या कंपनीची आहे. तर ही जी आहे ना ती Lakshmi L P G gas stove अशा नाव आहे तिच्यावर, अशा कं म्हणजे लक्ष्मी कंपनीची आहे ती. पण खूप दणकट आहे आणि मस्त आहे. तिचं स्टील जे आहे ना ते पण खूप छान आहे. आणि तीन याची घेतलेली मी, तर तिच्यासोबत ते प्लेटी असतात ना गॅसच्या इथं ठेवायच्या शेगडीच्या इथं, त्या पण मिळालेल्या आहेत. आणि ते जे पाय आहेत ना गॅसचे ते पण तुम्ही विचारलं होतं की कुठून बसवलेत बा तुम्ही, तर ज्यांच्याकडून आम्ही गॅस घेतला होता ना त्या दादांकडूनच ते आम्ही घेतले होते. पाय वेगळे घेतले होते ते गॅसचे, ते बसवून घेतले होते. त्याच्यामुळे काय होतं की तिथं आपल्याला पुसायला किंवा मग असं काहीतरी वस्तू तवा वगैरे गरम असेल ते ठेवायला सोपं पडतं आपल्याला. काल केसांना ना मस्त हेवी हेअर ऑइल केलं होतं मी आणि त्याच्यानंतर आज आहे ना हेअर वॉश करून घेतले. आणि काही ताईंची परत मला कमेंट्स येत आहेत की तुम्ही तो तेल जे बनवलं ना त्याचा व्हिडिओ पुन्हा शेअर करा. तर पुन्हा आता एकदा तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल लवकरच. आणि कपड्यांचं तर खूपच टेन्शन येतं आता पाऊस जेव्हा पडतो त्यावेळेला, आणि इकडं तिकडं मग कपडे सुकवायला टाकावं लागतात. तुम्हाला दाखवते मी किती पाऊस येतोय बाहेर. आणि परत तुम्ही ते ग्रो बॅग्सबद्दल वगैरे पण विचारलेलं आहे मला, तर त्याच्यासाठी पण मी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. पण मग आता तुम्ही बघताय की थोडंसं इकडे तिकडे जाणं पण चालू आहे वगैरे, त्याच्यामुळे मग <laughs> पाहिजे तसं जे तुम्ही कमेंट्स केलेले आहेत त्याच्यावर उत्तर द्यायला काही मला जमत नाही आहे. आणि हो, मी एक एक गोष्ट ठरवलेली की आता आपले पस्तीस हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत ना, जेव्हा चाळीस हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतील ना तर त्यावेळेला तुमच्यासोबत आहे ना लाईव्ह येणार आहे मी. तर तुम्ही लाईव्हमध्ये मग मला जे काही विचारायचं ते विचारू शकतात. तर ते सांगेल मी कोणत्या दिवशी लाईव्ह यायचे वगैरे ते. आणि याच्या आधी मी आलेली एक दोन तीन वेळेस लाईव्ह, पण खूप दिवसापासून असं स्पेशली तुमच्यासोबत गप्पा मारायचं म्हणून मी लाईव्ह अजून आलेली नाही आहे. तर जर जेव्हा आपले चाळीस हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील ना तर त्यावेळेला आपण लाईव्ह येऊया आणि लाईव्ह गप्पा मारूया एकमेकांसोबत.
आणि आज आहे ना मी मस्त मुलांच्या आणि भावाच्या यांच्या सगळ्यांच्या आवडीचा मेनू बनवलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती की डोसा बनवलेला असं म्हणून, आणि मस्त बटाट्याची भाजी, चटणी. आणि आता आपण विकीला विचारू की तुम्हाला तुला आहे ना कसं वाटलं बुवा डोसा असं.
आता तू हम्म?
टेस्ट करून टेस्ट करून सांग म्हटलं.
मस्त झालंय,
खरंच.
एकदम भारी.
चल मग अजून आणते मी गरम गरम.
हम्म.
कसे मावा डोसे?
मस्त झालं डोसा. हम्म, चटणी पण भारी आहे, बटाट्याची भाजी एकदम भारी.
Thank you.